एक 22 वर्षीय युवक विहिरीत पडल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू. निंबी येथील घटना. पुसद तालुक्यातील निंबी येथे एक 22 वर्षीय तरुण विहिरीत पडल्याने त्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार आज दिनांक 2 जून 2025 रोजी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास विशाल संजय मस्के हा त्याच्या मित्रासोबत बसून असताना विशालच्या मित्राला काही काम आल्याने तो तेथून निघून गेला. त्यानंतर विशाल मस्के हा विहिरीत पाय टाकून एकटाच बसला असता अचानक त्याचा तोल गेला व तो विहिरीत पडला. त्यानंतर काही वेळाने विशालचा मित्र तेथे परत आल्याने त्याला विशाल तिथे दिसला नाही. विशालचा सर्वत्र शोध घेतला असता तो मिळून न आल्याने सदरची बाब विशालच्या वडिलांना सांगण्यात आली. त्यानंतर विशालच्या वडिलांनी विहिरीकडे जाऊन बघितले असता विशालची चप्पल तिथे दिसून आली. त्यानंतर विशालचा विहिरीत शोध घेतला असता विशालचा विहिरीत मृतदेह आढळून आला. सदर घटनेची माहिती वसंतनगर पोलीस स्टेशन येथे देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला व विशालचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता पाठविला. विशालच्या मागे आई, वडील, मोठा भाऊ असा परिवार आहे. विशालच्या अशा अचानक जाण्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.